नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. खूपच महत्त्वाची अपडेट आहे तुमच्यासाठी, ठीक आहे. हा जो GR आहे मित्रांनो, हा विहिरी संदर्भात आहे. जसं तुम्हाला माहीत आहे की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना जी आहे त्या अंतर्गत आपल्याला विहीर सँक्शन होत असते आणि त्यानुसार आपण काम करत असतो, ठीक आहे. तर मित्रांनो, त्या संबंधितच हा GR आहे, ठीक आहे. बरेचसे जे मानक आहे, बरेचसे ज्या गोष्टी आहेत त्या बदललेल्या आहे GR मध्ये. तर काय आहे GR आपण सविस्तर बघूया मित्रांनो. बघा, राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरींची कामे गतीने पूर्ण करण्यासाठी SOP मानक ऑपरेटिंग प्रक्रिया म्हणजेच काय, तर त्यांनी नवीन मुद्दे यामध्ये ॲड केलेले आहे. प्रस्तावना बघूया आपण. नोव्हेंबर 2021 मध्ये नीती आयोगाद्वारे प्रकाशित मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्सप्रमाणे महाराष्ट्रात 14.9% कुटुंबे दारिद्र्य रेषेखालील आहेत. त्यातच केरळमधील फक्त 0.71% कुटुंबे दारिद्र्य रेषेखालील आहेत. याचाच अर्थ भारतातील राज्यांना दारिद्र्य संपवणे शक्य आहे. सर्व विदित आहे की महाराष्ट्र राज्य रोजगार हमी योजनेचा जनक आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना हा कायदा भारत सरकारने त्या आधारावरच केला आहे. काळपरत्वे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये बदल करण्यात आले असून त्यात वैयक्तिक लाभावर भर देण्यात आलेला आहे. अलीकडेच वैयक्तिक कामामध्ये किमान 60% राशी खर्च करण्याचे निर्देश भारत सरकारकडून प्राप्त झाले आहेत. अर्थात मनरेगा फक्त रोजगार देणारी योजना नसून विकासात भर घालणारी योजना आहे. मागील काही काळापासून महाराष्ट्र राज्याने मनरेगाच्या योग्य नियोजनातून प्रत्येक कुटुंब लखपती करण्याचे ठरविले आहे. भूजलाच्या सर्वेक्षणाप्रमाणे राज्यात अजून 3,87,500 विहिरी खोदणे शक्य आहे. मनरेगा अंतर्गत या विहिरी लवकरात लवकर खोदल्या गेल्यास आणि त्याच्यातून उपलब्ध पाण्याचा किफायतशीर वापर ठिबक तुषार लावून केला गेल्यास मोठ्या संख्येने कुटुंबे लखपती होतील व पर्यायाने महाराष्ट्र राज्य दारिद्र्य कमी करण्याबाबतीत केरळच्या बरोबरीकडे वाटचाल करेल. विभागामार्फत संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 17 डिसेंबर 2012 अन्वये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरींची कामे अनुज्ञेय करण्यात आली आहेत. तदनंतर शासन परिपत्रक दिनांक 21 ऑगस्ट 2014 अन्वये काही सुधारित मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या. संदर्भाधीन क्रमांक 3च्या शासन परिपत्रकान्वये ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात नवीन सिंचन विहिरींची कामे मंजूर करण्याबाबत निर्देश देण्यात आले.
तथापि प्रत्यक्ष कार्यवाही करताना सिंचन विहिरींच्या प्रस्तावाबाबत तसेच मंजुरीच्या कार्यवाहीबाबत विविध स्तरावरून काही अडचणी येत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले आहे. सदर अडचणींच्या अनुषंगाने आणि वर उल्लेखित उद्दिष्ट प्राप्त करण्याच्या हेतूने वरिष्ठ स्तरावर चर्चा होऊन सिंचन विहिरी संदर्भात मानक ऑपरेटिंग प्रक्रिया निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने उपरोक्त नमूद संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 17 डिसेंबर 12 व शासन परिपत्रक 28 ऑगस्ट 20 अधिक्रमित करून शासन पुढीलप्रमाणे सुधारित सूचना देत आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी शासन निर्णय झालेला आहे. आधीचे जे काही मानक होते ते बदलून त्यांनी बऱ्याचशा चेंजेस, बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये बदललेल्या आहेत. ठीक आहे, तर त्या काय काय बदललेल्या आहेत आपण वन बाय वन आपण त्या बघणार आहोत. म्हणजे महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी बघणार आहोत. हा 16 पानाचा GR आहे मित्रांनो. हा जो GR आहे तुम्ही www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावरून तो डाउनलोड करू शकता. त्याची जी लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, आपण महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी बघूया. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरींची कामे करताना अधीनस्थ कार्यालयास येत असलेल्या अडचणी दूर करण्याच्या अनुषंगाने सिंचन विहिरी संदर्भात पुढील सुधारित मार्गदर्शक सूचना देण्यात येत आहे. आता बघा, लाभधारकाची निवड. आता लाभधारकाची निवड कोण कोण असणार त्याच्यामध्ये ह्या सर्व गोष्टी त्यांनी त्यामध्ये दिलेल्या आहेत. अनुसूचित जाती, जमाती, भटक्या जमाती, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. आता त्यानंतर पुन्हा अल्पभूधारक 5 एकरपर्यंत भूधारणा असणे, सीमांत शेतकरी 2.5 एकरपर्यंत भूधारणा असणे हे सुद्धा त्यासाठी पात्र आहेत. आता लाभधारकाची पात्रता थोडक्यात बघूया आपण. लाभधारकाकडे किमान 0.40 हेक्टर क्षेत्र सलग असावे. ठीक आहे. त्यानंतर महाराष्ट्र भूजल पिण्याच्या पाण्यासाठी विनियमन अधिनियम 1993च्या कलम 3 नुसार अस्तित्वातील पेयजल स्रोताच्या 500 मीटर परिसरात नवीन विहीर घेण्यास प्रतिबंध घालण्यात आलेले आहेत. त्यामुळे अस्तित्वातील पेयजल स्रोताच्या 500 मीटर परिसरात सिंचन विहीर अनुज्ञेय करू नये. परंतु दुसऱ्या मुद्द्यामध्ये त्यांनी बघा काय सांगितलंय, 2 सिंचन विहिरीमधील 150 मीटर अंतराची अट पुढील बाबींना लागू राहणार नाही. 2 सिंचन विहिरीमधील किमान 150 मीटर अंतराची अट ही रन ऑफ झोन तसेच अनुसूचित जाती, जमाती, दारिद्र्य रेषेखालील कुटुंब याकरिता लागू करण्यात येऊ नये. त्यानंतर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहीर मंजूर करताना खाजगी विहिरीपासून 150 मीटर अंतराची अट लागू राहणार नाही. म्हणजेच आता जी अट होती आधी मित्रांनो 150 मीटर, 500 मीटर, 500 फूट, ठीक आहे, ती अट आता लागू असणार नाही. त्यानंतर बघा, लाभधारकाच्या सातबाऱ्यावर या आधीच विहिरीची नोंद असू नये. ह्या गोष्टी तुम्हाला आधीच माहिती आहे. ठीक आहे, जॉब कार्ड कंपल्सरी आहे मित्रांनो, ज्याच्या नावावरती तुम्हाला विहीर घ्यायची आहे. ठीक आहे, विहिरीसाठी अर्ज व त्यावरील कार्यपद्धती सांगितलेली आहे. अर्जासोबत कोणकोणते कागदपत्र जोडायची आहेत ती सुद्धा या ठिकाणी दिलेली आहेत. बघा, 7/12चा ऑनलाईन उतारा, 8चा ऑनलाईन उतारा, जॉब कार्डची प्रत, त्यानंतर सामुदायिक विहीर असल्यास सर्व लाभार्थी मिळून 0.40 हेक्टरपेक्षा अधिक सलग जमीन असल्याचा पंचनामा, सामुदायिक विहीर असल्यास समोपचाराने पाणी वापराबाबत सर्व लाभार्थ्यांमध्ये करारपत्र, अशा या सगळ्या गोष्टी त्यामध्ये दिलेल्या आहेत. ठीक आहे, अर्जपेटी बघा, अर्जपेटी दर सोमवारी उघडण्यात येऊन त्यातील अर्ज ऑनलाईन भरण्याचे कार्य ग्रामपंचायतीचे असेल. हे कार्य ग्रामपंचायत स्वतःचे डाटा एंट्री ऑपरेटर किंवा ग्राम रोजगार सेवक यांच्या मदतीने करेल. याप्रमाणे मनरेगाच्या सर्व मागण्या ऑनलाईन भरल्या जातील. ही जबाबदारी त्या ग्रामपंचायतीसाठी जबाबदार असलेले तांत्रिक सहाय्यकाची राहील. वेळ प्रसंगी तांत्रिक सहाय्यकास सुद्धा ऑनलाईनसाठी डाटा एंट्री करावी लागली तरी त्यांनी ती करावी. म्हणजे तुम्हाला स्वतःला अर्ज भरायची गरज नाही आहे, जे ग्रामपंचायतीमध्ये जे कम्प्युटर ऑपरेटर असते ते हा अर्ज भरणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता ही अर्ज नोंदणी सुरू होणार आहे. त्यानंतर बघा, वरीलप्रमाणे प्राप्त झालेले सर्व अर्ज ग्रामपंचायतीस ग्रामसेवकास ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून दिले जातील. म्हणजे आता जो मागेल त्याला विहीर मिळणार आहे. तुम्ही जर अर्ज भरताय तर तुम्हाला ती विहीर मिळणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, ग्रामपंचायत ग्रामसभा मंजुरी, ग्रामसभेमध्ये सगळ्यांना ज्यांचे अर्ज आलेले त्यांना मंजुरी द्यायची. त्यानंतर लेबर बजेट, पात्र लाभार्थ्याचे सर्व अर्ज त्या वर्षाचे लेबर बजेटमध्ये समाविष्ट करावे. त्यानंतर बघा, पूरक लेबर बजेट, म्हणजे जास्तीची जर गरज पडली तर त्याला अजून लेबर बजेट वाढवून जेवढे अर्ज आलेले आहेत त्या सर्वांना विहीर सँक्शन करून द्यायची आहे. ठीक आहे, हे असे सर्व मुद्दे आहेत मित्रांनो. यामध्ये आपण काही महत्त्वाचे मुद्दे बघितलेत, पुढे आपण अजून बघूया. ग्रामपंचायतीनिहाय विहिरीची कामे मंजूर करताना विचारात घ्यावयाच्या बाबी, तर ह्या बाबी कोणकोणत्या आहेत तुम्ही पूर्ण GR download करून त्या बघू शकता. ठीक आहे, त्यानंतर बघा, सिंचन सुविधा म्हणून विहिरींना मंजूर करण्याबाबतच्या अटी. आता सिंचन सुविधासाठीच्या ज्या अटी आहेत त्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. ठीक आहे, हे आपल्याला एवढं महत्त्वाचं नाही आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, सुरक्षित पाणलोट क्षेत्रामध्ये विहिरीचे स्थळ निश्चित करण्याबाबत मार्गदर्शक तत्त्वे, विहीर कोठे खोदावी, ठीक आहे, किंवा कोठे खोदू नये हे सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर जिल्हा स्तरावरील जी समिती आहे त्या संबंधित माहिती दिलेली आहे. ठीक आहे, आर्थिक मर्यादा आहेत मित्रांनो. आर्थिक मर्यादा म्हणजे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. बघा, अंदाजपत्रकासाठी संबंधित जिल्ह्याच्या वरिष्ठ भूवैज्ञानिक भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडून विहिरींची मापे निश्चित करून घ्यावी. सध्याच्या किमतीत झालेली सर्वसाधारण वाढ विचारात घेऊन शासन निर्णय क्रमांक दिनांक 17 डिसेंबर 2012 अधिक्रमित करून शासन विहिरीच्या किमतीची कमाल मर्यादा रुपये 3 लाखावरून रुपये 4 लाख करीत आहे. म्हणजेच याआधी 3 लाख रुपये मिळायचे, आता 4 लाख रुपये विहिरीसाठी मिळणार आहे. तर हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर बघा, सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या विहिरींबाबत. यामध्ये मित्रांनो सार्वजनिक पिण्याच्या पाण्याची जी विहीर आहे त्या संबंधित सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर कार्यान्वयन यंत्रणा असेल, विहिरी कामाच्या पूर्णत्वाचा कालावधी असेल. आता कालावधी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. बघा, विहिरीच्या कामांना प्रशासकीय मान्यता दिल्यानंतर काम शक्य तेवढे लवकर पूर्ण करण्यात यावे. असे निदर्शनास आले आहे की विहिरींची कामे चांगल्या गतीने केल्यास 4 महिन्यात पूर्ण होते. तथापि पावसाळा ऋतू इत्यादी कारणाने काही वेळा हा कालावधी लांबू शकतो. त्यामुळे सलग 2 वर्षात विहिरींची कामे पूर्ण होणे अनिवार्य राहील. तथापि काही अपवादात्मक परिस्थितीत जिल्हास्तरीय समितीच्या मान्यतेने सदर कालावधी 3 वर्षे असा करता येईल. म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त 3 वर्षाच्या आत, कमीत कमी तुम्हाला 4 महिन्यात, ठीक आहे, शक्यतो मित्रांनो तुम्हाला 2 वर्षाच्या आतमध्येच विहिरीचं काम पूर्ण करायचं आहे. ठीक आहे. बघा, विहिरीच्या कामांची सुरक्षितता, मजुरांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने त्यांना हेल्मेट देण्यात यावीत. याबाबतचा खर्च 6% प्रशासकीय खर्च निधीतून भागवावा. म्हणजे तुम्हाला विहीर मंजूर झाल्यानंतर तुम्हाला जे मजूर तुमच्याकडे कामाला असणार आहेत त्यांच्यासाठी सुरक्षिततेसाठी सुद्धा तुम्हाला अधिकाऱ्यांकडून हेल्मेट वगैरे या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. ठीक आहे. विहिरींच्या कामाची गुणवत्ता, विहिरींच्या कामाची गुणवत्ता कशी आहे हे सुद्धा मॅपिंग होणार आहे. त्यानंतर मित्रांनो कामाचे पूर्णत्वाचे दाखले निर्गमित करणे, म्हणजे काम झालं आहे हे दाखवणे हे कुणाचं काम आहे, तर मित्रांनो जे तांत्रिक अधिकारी नेमून दिलेले आहे त्यांचं काम आहे की हे काम पूर्ण झालेलं आहे आणि याचं जे बिल वगैरे असेल ते काढण्यासाठीचं. ठीक आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, अनिवार्य बाबी म्हणजे MISवर सर्व प्रकारचे नोंदी घेणे अनिवार्य राहील. ठीक आहे. हे जे काम आहे जे तुमच्या गावामध्ये रोजगार सहाय्यक असतात हे सर्व काम त्यांचं असणार आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा GR होता मित्रांनो. तुम्हाला हा GR maharashtra.government.in या संकेतस्थळावरती सुद्धा मिळून जाणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम बघण्यासाठी. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.